पुणे जिल्ह्यातील baramati च्या गवताळ पठारावर काळ्या रंगाचा kolha वावरतोय. गेल्या वर्षभरापासून हा kolha baramati च्या गवताळ भागात वावरताना वन्यजीव छायाचित्रकार प्रवीण जगताप यांना दिसतोय. kolha हा श्वानकुळातील प्राणी आहे. जगात कोल्ह्याच्या तीन प्रजाती आढळतात. त्यापैकी भारतात सर्वदूर गोल्डन jackal म्हणजेच सोनेरी kolha ही एकमेव प्रजात आढळते. भारतामधील कोल्ह्यांचा वावर हा जंगल, गवताळ प्रदेश, कांदळवन, शेतजमीन आणि शहरी अधिवासात आढळतो. मुंबईत प्रामुख्याने कांदळवनांमध्ये कोल्ह्यांचा अधिवास आहे. सोनेरी कोल्ह्याचा रंग हा त्याच्या नावाप्रमाणेच सोनेरी मातकट रंगाचा असतो. मात्र baramati मध्ये दिसणाऱ्या या एका कोल्ह्याचा रंग हा काळा आहे. याचा रंग प्रामुख्याने काळा असला तरी त्याला मेलेनिस्टिक kolha असे म्हणता येणार नाही. तो ल्युकिस्टिक असू शकतो. वन्यजीवांमधील असे बदल हे प्रामुख्याने जेनेटिक म्युटेशनमुळे होतात. गुणसूत्रांमधील हे बदल त्यांचे शारीरिक स्वरूप, वागणूक आणि त्यांची कार्य करण्याची क्षमता देखील बदलू शकतात. या जेनेटिक म्युटेशनमुळे वन्यजीवांच्या नेहमीच्या रंगापेक्षा वेगळा रंगही येऊ शकतो. शरीराचे रंग ठरवणारे मेलेनिन रंगद्रव्य वाढल्यामुळे ज्याप्रमाणे वन्यजीव पूर्णतः काळे होतात म्हणजेच मेलेनिस्टिक होतात, त्याचप्रमाणे मेलेनिन कमी झाल्यामुळे ल्युकिझम म्हणजेच पांढरा रंगही येऊ शकतो. baramati मधील हा काळा kolha पूर्णतः काळा नाही. त्याच्या शरीरावर हलका पांढरा आणि मातेरी रंग आहे. त्यामुळे त्याला पूर्णपणे मेलेनिस्टिक kolha असे म्हणू शकत नाही.